किती वेळ झाला बाई, भाऊजी बी ना बाई. हो भाऊजी, अहो किती वेळ वाट बघायली मी, या ना लवकर. किती वाट बघत दिवस उतरून मला जायचंय घरी, लवकर या. किती वाट बघायची हो? हा इथंच आहे कोटापाशी. हा या. काय बाई, काय ना काहीतरी गोंधळच होईन बाई, लवकर यायचं तर काय बाई हे. हं. कुठं दिसाना बाई आणखी बाई, मग आता हातात थरथर कापायला लागले बाई आता.
आलो आलो
ओ आव किती वेळ हो, द्या लवकर,
आलो. दम लागलं की मला किती.
दम लागला इथं, मी किती वेळची वाट बघायला हो माझ्या हातात.
हा
बस. मुली तुम्हाला माहिती बरं वहिनीला कशी सवय म्हणून, वहिनीला दम निघत नाही म्हणून
कुठं ते का
तुम्ही सवय लावली की नको.
का देऊ फोडून?
हे धरा, हे नसते खात नाही असलं पानचट.
अहो हे आणि तुम्हाला चांगलं होईल.
तुम्हाला माहिती ना मी हेच खाते फक्त.
आता नाही हात थरथर होत,
हम्म. लय भारी वाटायले.
आता नाही हात थरथर करत.
हम्म थांबा, मला ह्याचा आनंद घेऊ द्या, नंतर बोलू. हम्म. हम्म. भाऊजी मला एक खाता पिता येत नाही.
हम्म. हम्म. तुमचा हात थरथर करतात की, हात थरथर करतात ना.
हम्म हम्म फक्त मला काय आहे ना त्याची चव बघू वाटते.
हं.
हम्म आता लय भारी वाटायले भाऊजी मला. बघा आता हात
हम्म. पांढरी
दिसत तर नाही ना भाऊजी कुठं लागलेलं?
नाही नाही
घरी गेलं की मग दिंडीच आहे मग. आधीच तर घरच्यांना लपून खा सांगताना फिंगताना बरं भाऊजी एखादी बार.
नाही ना.
हम्म भारी वाटायला आता मला. लवकर येत जा ना जरा भाऊजी.
इतकं धाव धाव पळत आलो डोंगरावरून पळत.
मग तुम्हाला बोललं की पटकन येत जा ना. तुम्हाला माहिती बरं रोजची सवय म्हणून काय आहे तर एवढं बी नसतंय. मग आता तुम्ही हिंडतात फिरतो, तुम्हाला दुकानात आणता येते, मला तशी आणता येत नाही ना.
बरं.
मग पटकन येत जा. आता उद्या ह्याच टायमाला इथं बसन मी, काय उद्या पटकन आणा, मला फोन करायची गरज पडून देऊ नका.
बरं. हा. नाही वहिनी, तुम्ही लय जीव लावतो ना गुटक्यावर.
हा कुणावर? हा गुटखा तर माझा जीव झालाय आता, तुम्हाला काय सांगायचं बाई. गुटखा नाही तर आपलं जीवनच संपल्यावानी बघा भाऊजी आता.
बरं.
हम्म आणि तुम्ही सवय लावली.
हा.
हम्म आणि आता तुम्हीच मला द्यायचे आणून रोज.
वहिनी, तुम्हाला लय आवडत गुटखा.
आ काय? हा लय आवडतो मला गुटखा. तुम्ही सोडितात का त्या खालच्या चिंगीला?
कोणाला? नाही.
मग मी कसं गुटखा सोडीन मग? मग मला बी तसं जसं तुम्हाला चिंगी आवडते का तसं मला गुटखा आवडतो.
हा.
मग बघा चिंगीसारखा माझा गुटखा आहे. जसं तुम्ही चिंगीला नाही विसरू शकत तसं मी गुटख्याला नाही विसरू शकत. त्याच्यामुळं जसं चिंगीला बघायला जातात ना तसं मला गुटखा बी आणून देते.
हा. बरं.
हम्म लक्षात ठेवायचा उद्यापासून आता.
हा.
मला सांगायची गरज नका पडून दे जाऊ भाऊजी, नाहीतर एखाद्या बार घरच्यांना माहिती झालं ना
नाही नाही. हा.
डायरेक्ट तुमचंच नाव सांगून मी घरचे म्हणते कशाला हात पाय थरथर कापायले. त्यामुळे मी काय करते, इथं कोट्यात बसते आणि ते खाते.
हा.
मग तेव्हा हाताची थरथरी मग माझी बंद होती, मग तेव्हा घरी जाते मी, माहिती आहे का?
बरं.
तुमचंच नाव येत असते, मला काय नाही माहिती. चला भाऊजी
हा.
बस जावं लागन. गुटखा खाल्लाय तर लय भारी वाटायले बघा मला आता, लय भारी वाटायले. चला घरी जाते मस्त, तोंड पिंड धुते.
हा.
गुटख्याचा कुणाला वास द्यायचा बाई, घरातले आमच्या लय चतुर माणसं आहेत.
वाज येतात का?
हा आणि तुमचे भाऊ तर लय चतुर, ते म्हणते भाऊजी चला बाई आता घरी जावं लागन, मस्त तोंड पिंड धुवावं लागन मला.
हं. हं.
गुटख्याचा जर का वास आला माझी चपटीच आहे.
हं.
तुमच्या भावाला तर लय वास येतो, तुमच्या भावाला हो गुटख्याचा वास कुठून यायला लागलाय? माझा भाव तर लय चतुर आहे, काय सांगायचं. माझ्या तोंडा फिंडाला नाही लागत लागलेलं दिसलं.
नाही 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 नाही.
चला आता काय फ्रेश झाले मी, आता भारी वाटायले मला. हा धरा हे तुम्हाला येईन कामाला आणि हे झाले माझं काम.
हां.
मला पण फ्रेश करा की सुन बाई.
जसा की तसं काय आवाज काढतात ते आमच्या म्हाताऱ्यासारखा.
नाही नाही म्हणा.
हा हा
हा हा हा हा हा आता गुटखा खायचा राहिला होता का तू? हा, इकडे पारसात येते, नखरे करते, मग ते गुराला खायला टाकायला चाले, शेण काढायला चाले, गुराला पाणी पाजायला चालले, आणि इकडे येऊन पोराला तिकडे टपरीवरून गुट गुटखा आणायला लावती, गुटखा खाती.
नाही. नाही मामा, हे काय टाकले ना गुराला खायला. नाही.
तुला काय अक्कल फिक्कल नावाची गोष्ट राहिली का नाही तुझ्यापाशी?
नाही मामा, नाही नाही. कुठं कुठं आणलाय गुटखा?
हा, हे हे
होय भाऊजी?
नाही नाही.
गुटखा कोणी खाल्लाय?
नाही ना.
हे कार्ट्या, तुला लाज लाजा वाटते का? बा सुनाला सवय लावतो गुटख्याची, इतका बिनलाजा कसा आहे तुला? जार वाळा काही याला गुटखा आणून देतो, नखरे करतो, स्वतः गुटखे खातो.
ओ मामा, नाही की बाई, मी कुठं खाल्लाय हो?
तो दात सगळे ते ब- घाण झाले ना तुला ला- अरे हा, इथं नालायक मला तो हे जरा लाज लज्जा मोकार सोडला आहे बापानी, नालायक कोणी करत.
त्यांनी भाऊजीने खाल्लं, मी खाल्लाय होय.
हा, याला काय बावळटपणा आहे. आणि तुला तर अकलच नाही रे. खुशाल गुटखा खाती इकडं, मग मी लय द- इकडं गो- गोराकडे इथे खायला टाकते. तुला काय तुला काय अक्कल फिकल नावाची गोष्ट ऐकणार आहे?
बाई मामा, मी नाही खाल्लाय बाई गुटखा.
खुशाल गुटखा खाती बिनलाजा सारखं.
नाही खाल्लाय मी.
हा, थांबतो, बघतो धोरण.
नाही, मी कधी खाल्लाय गुटखा?
हा.